हा आवाज ऐका, किती कुरकुरीत असा येतोय ना. हो, आज आपण आळूवडी बनवतोय, तीही अर्ध्या तासात झटपट होणारी. आळूवडी कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडते. पण आळूवडी करायचं म्हटलं की तिला वाफवून घ्या, पानं भरा, मिश्रण तयार करा, भरपूर साऱ्या प्रोसेस असतात. परंतु आळूवडी फारच खावीशी वाटली तर या पद्धतीने नक्की करून पहा. अगदी अर्ध्या तासात रेडी होते आणि कुरकुरीत आणि चवीलाही छान लागते. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग फार वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूयात. साहित्यामध्ये इथं 7 आळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत. 2 टीस्पून सुकं खोबरं घेतलेलं आहे. पोहे खायचे जे टीस्पून असतात त्यानेच 2 टीस्पून इतके घेतलेले आहेत. आळूची पानं चांगली धुवून घ्यायची. अर्धा इंच आल्याचा तुकडा, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत मी. लिंबू घेतलेला आहे एक, परंतु आपण पूर्ण वापरणार नाही आहोत, अर्धाच वापरणार आहोत. मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये सुकं खोबरं, अद्रक, लसूण, मिरची घेतली होती ती सगळं यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्सरला बिना पाण्याचंच हे सगळं वाटून घ्यायचं आहे. हो, आणि 1 टीस्पून इतके जिरेही घालायचे आहेत बरं का यात. जिऱ्याने स्वाद खूप छान येतो. ओवाही घालू शकता तुम्ही, पण आमच्याकडे फार आवडत नाही म्हणून मी नाही घातला. 1 टीस्पून जिरे ॲड करून घेतले. झाकण लावून बिना पाण्याचं वाटण करून घेतलं. या पद्धतीचं दरदरच घ्यायचं, पाणी नाही घालायचं अजिबात. आता एक परात घेणार आहे, या परातीमध्ये पीठ घेऊयात. 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, तुम्ही वाटीनेही घेऊ शकता, कप नसेल तर 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं. 7 पानं आहेत मीडियम आकाराची, त्याला हे मिश्रण अगदी बरोबर होतं. आता त्याच कपाने अर्धा कप तांदळाचं पीठ घ्यायचं. या तांदळाच्या पिठामध्ये मुळे आपल्या वड्या अगदी कुरकुरीत होतील. यामध्ये जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते सगळं मी घालून घेते. एवढ्या वाटणाने अगदी बरोबर 7 पानाला हे मिश्रण पुरलं जातं. सगळं वाटण काढून घ्यायचं आणि सुके मसाले घालायचे. सुक्या मसाल्यांमध्ये 1 टीस्पून धनाजिरा पावडर घातली. तुमच्याकडे ही पावडर नसेल तर ज्यावेळेस जिरे घातले त्यावेळेस थोडेसे धनेही भाजून वाटणामध्ये घालून घ्यायचे. थोडीशी हळद घालून घेतली आणि चवीपुरतं मीठ घालून पीठ जास्त घट्ट नाही आणि फार पातळ नाही, नेहमीच्या वडीला करतो तसं नाही करायचं, घट्टसर करायचं. आता अर्धा लिंबू घालून घ्यायचा, अर्धाच घालायचा एवढ्या मिश्रणासाठी. मोठा लिंबू आहे म्हणून अर्धा घातलाय, छोटा असेल तर पूर्ण घातला तरीही चालेल. सगळा लिंबू मी पिळून घेतला आणि पीठ मळून घेऊयात. पीठ नेहमीच्या वडीला मळतो तसं पातळ केलं तर तेलात सगळं पीठ सुटलं जाईल आणि जास्त घट्ट केलं तर पीठ आतून कच्चं राहील. त्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ आपण भिजवून घेऊयात.
सगळा मसाला पिठाला चोळून घेऊयात अगोदर. आता थोडं थोडं पाणी असं घालायचं हातावरती घेऊन आणि अंदाज घेत घेत पीठ भिजवून घ्यायचं. एकदम पाणी याच्यामध्ये ओतायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होईल. सगळं असं व्यवस्थित दाबून दाबून पीठ आपण थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊयात. मी दाखवते त्या पद्धतीनंच पीठ भिजवा, कारण पीठ जर पातळ झालं तर बाहेर येईल आणि घट्ट मळलं तर ते आतून कच्चं राहील. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीने पीठ घ्या भिजवून. थोडं पाणी घालत मी चांगलं असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. भिजलेलं पीठ बाजूला ठेवणार आहे आणि पानं चांगली धुवून घेतली होती, त्याच्या शिरा काढून घेऊयात. पाहू शकता जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. इथे आता पोळपाट घेतलं, याच्यावरती एक पान घेतलेलं आहे मी. आता या पानाच्या सुरीच्या साहाय्याने अशी शीर काढून घेऊया याची या पद्धतीने. जर हा मधला भाग खूपच जाड असेल तर पूर्ण अशी शीर याची काढून घ्यायची. माझ्याकडची पानं कोवळी होती त्यामुळे मी जास्त काढून घेतलेली नाही. आणि लाटण्याच्या मदतीने ही शीर आहे ती चांगली लाटून घ्यायची, जेणेकरून रोल करताना अगदी व्यवस्थित रोल करता येईल. हा जर शीर मोठी राहिली आहे तशीच तर मधूनच रोल करताना पान फाटलं जातं आणि मिश्रण बाहेर येतं. त्यामुळे लाटण्याच्या मदतीने लाटून मात्र नक्की घ्या. पान चांगलं लाटण्याच्या मदतीने लाटून घेतल्यानंतर पीठ घेतलं आणि पीठ पाहू शकता या कन्सिस्टन्सीचं पीठ हवं आहे आपल्याला. अगदी लावताना पसरलंही गेलं पाहिजे असं पीठ भिजवून घेतलंय आपण. आता पीठ भिजवून घेतलं होतं ते पानाला असं लावून घेतलं आणि रोल करताना असं थोडं थोडं पीठ मध्ये रोलमध्येही लावायचं, म्हणजे पान अगदी व्यवस्थित चिपकलं जाईल आणि रोल छान होईल. आता दुसरं पान घेतलं, तीच प्रोसेस आपण रिपीट करणार आहोत. शीर काढून घेतली, लाटण्याच्या मदतीने लाटून घ्यायचं असं आणि यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे आपल्याला. मोठं पान असलं एक एकच पान घ्यायचं आहे. आपण उकडून वड्या करतो त्याच्यासाठी असे 4-5 पानं घेतो, परंतु इथे एक एकच पान घ्यायचं कारण तळणार आहोत आपण. आतून पीठ व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, त्यामुळे एक एकच पान घ्यायचं इथे. आता सगळं मिश्रण असं परत या वडीच्या पानाला व्यवस्थित लावून घ्यायचं. आता रोल करताना परत दाखवते मी तुम्हाला. असा रोल एका बाजूने असं दुमटून मध्ये थोडंसं पीठ लावून आपण रोल करून घेणार आहोत या पद्धतीने. पिठाचा हात आवर्जून लावायचा मध्ये, पिठाचा हात वरून मिश्रण लावलं आपण की मग वड्या तळताना सुटत नाहीत, आहे तशाच राहतात. असं दाबून दाबून छान अशा वड्याचे रोल करून घेऊयात. याच पद्धतीने मी सगळे रोल करून घेणार आहे.
ते सगळे रोल मी करून घेतलेले आहेत. या पद्धतीने सगळे रोल करून घ्यायचे, दाबून दाबून पीठ आतमध्ये लावून व्यवस्थित असे रोल करून घ्यायचे आणि सुरीच्या मदतीने आता कट करून घ्यायचे. आपल्याला जसा आकार हवा आहे वड्याचा तसा तुम्ही देऊ शकता, छोट्या मोठ्या आकारात. मी इथं मीडियम असं एका रोलचे 3 भाग केलेले आहेत. सुरी घेतली आणि कट करून घेऊयात. असं एका रोलचे 3 भाग. तुम्हाला यापेक्षा बारीक वडी हवी असेल ना तर यापेक्षा बारीकही करू शकता किंवा एका रोलचे 2 पीसेसमध्येही कट करू शकता. सगळे रोल असे कट करून घ्यायचे. सगळे रोल कट करून घेतलेले आहेत मी. तर रोल कट करेपर्यंत मी इकडे गॅसवरती तेल गरम करत ठेवलं होतं. तेल आपल्याला वड्या तळताना कसं हवं आहे तर आपल्याला अतिशय चांगलं उत्कृष्ट कडकडीत गरम झालेलं तेल हवं आहे. पण वडी सोडल्यानंतर त्याची फ्लेम कमी करायची आणि बारीक गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती वडी चांगली भाजून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती वडी भाजून घेतली तर वरून तर चांगली कुरकुरीत होईल, पण आतून तशीच कच्ची राहील. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता तेल गरम झालेलं आहे चांगलं. एक वडी सोडून घेतली मी. असं कडकडीत गरम झालेलं असायला हवं आणि मीडियमपेक्षा थोडासा गॅस कमी केलेला आहे मी. आणि आता कुरकुरीत होईपर्यंत वडी आता आपण तळून घेऊयात. याच पद्धतीने सगळ्या वड्या आपण तळून घेणार आहोत गोल्डन ब्राऊन रंगावरती. अशाच सगळ्या अगदी कुरकुरीत होईपर्यंत 2 मिनिटं वड्या तळून घेऊयात. काढल्यानंतर दाखवते किती सुनेरी आणि छान रंग आलेला आहे आपल्या वड्यांना. टाकल्या होत्या त्याच्यापेक्षा अशा चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजेत. त्या भाजल्या गेल्या तरच त्या कुरकुरीत लागतील आणि खाताना एक अप्रतिम चव देऊन जातील. या पद्धतीने सगळ्या वड्या आपण तळून घेणार आहोत. आता वड्या काढण्यासाठी मी पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि त्याच्याखाली डब्बा ठेवलेला आहे, जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल असेल ते त्या जाळीतून खाली नितळून जाईल आणि वड्या कमी तेलकट होतील. आता दुसरी बॅच घालून घेतली मी. या पहिली बॅच भाजली तशीच ही बॅच आपण भाजून घेऊयात. आणि एकदम अशा भरपूर वड्या घालायच्या नाहीयेत, आपल्याला जेवढ्या कढईत बसतील अशा एवढ्याशाच वड्या घालायच्या. तेलापेक्षा जास्त वडी जर घातली तर मग तेलाचं टेम्परेचर कमी होईल आणि वडी चांगली भाजली जाणार नाही. त्यामुळे तेलात जेवढ्या 4-5 वड्या मावतील इतक्याच वड्या घालायच्या, जास्त वड्या घालायच्या नाहीत. तर ही बॅच अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेली आहे मी. या पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेणार आहे.
किती छान दिसत आहेत ना, खायलाही खूप छान आहेत. एका प्लेटमध्ये वड्या काढते, आवाज खूप कुरकुरीत येतोय. छान अशा वड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहत राहा. अशाच नवीन नवीन रेसिपी मी रोजच्या रोज तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही रोजच्या रोज पाहत जा आणि रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.